तर मित्रांनो समोरच बघू शकता चिंचवली किंग छोटा लक्ष समोर आहे अजय आणि त्यांची संपूर्ण मंडळी बसलेली आहे. आणि नक्कीच आपण बघतो आता जरी आपला नंदी जरा रागात असणार तरी शांत स्वभावाचा आहे, जवळ जाऊन देते एकदम. बघा चिंचवली किंग छोटा लक्ष. तर मागच्या अड्ड्यामध्ये बघितलं होतं, जोड नव्हता झाला, तर यावेळेस ट्राय करणार आहेत, नक्कीच नाव देतील किंवा नाव फिरवण्याचा देखील प्रयत्न करणार. प्रसिद्ध गाडा मालक आपले किरण दादा बेलीलकर भेटलेले आहेत. किरण, आपल्या बैलांचे नाव काय हो? पहिला
हा हरण्या आणि तो लक्ष.
हारणे आणि लक्ष. आणि आपली गा शर्यतीचं स्वरूप कसं असणार आज?
आज बघूया, निकालाचा जमलेली आहे.
जमलेली आहे का गाडी? ओके. आणि
निकालाचा वाट बघूया आपण. निकालाची निमित्त आज शर्यत होणार आहे.
ओके, नक्कीच रोशन दादाच्या वाढदिवसानिमित्त आज शर्यती. हम्म मग कसं
मैत्रीपूर्वक होणार आहे पण शर्यत बघूया.
असं असं तर नक्कीच मैत्रीपूर्ण शर्यत आहे. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला या शर्यतीसाठी. नक्कीच आपल्या नंदी आपल्याला गुलाल देतील.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तर मित्रांनो रानावानात भटकतोय आणि नक्कीच एक आपण ज्या बैलाला बघायला आलो होतो, ज्या नंदीला बघायला आलो होतो, तो नंदी समोरच आहे. तिकडे समोर साईडला बघू शकता Mathur एक हजार एक. तर चला आता जाऊया जवळ आपण. मथुर घेतोय माती आता परत एकदा.
तर मित्रांनो समोरच बघू शकता चिंचवली किंग छोटा लक्ष रेडी आहे शर्यतीसाठी. त्याच्याच सोबत असणारे आज मथुर आणि मथुर पण सज्ज आहे. नक्कीच त्यांचं स्वप्न होतं की मथुर सोबत पळायचं. मित्रांनो बघू शकता मथुर आणि चिंचवली किंग लक्ष. चिंचवलीचा छोटा लक्ष निघालेला आहे. समोर अक्षय, अजय आणि नक्कीच शुभम दादा, गौरव दादा हे सर्व आहेत आणि आता लगेच काढणार आहेत शर्यतीसाठी.
तर मित्रांनो घेत होतो शर्यतींचा आनंद आणि समोरच बघू शकता दादा आपल्याला नेहमी बघायला बघतात थारवरती आणि आज आपल्याला ब बसण्यासाठी त्यांनी खास बोलवलेलं आहे आणि धन्यवाद देऊया दादांचं. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
आशिष बाळाराम पाटील.
खूप वेळा बघतो तुम्हाला एकदम रॉयल रुबाब तुमचा थारवरती बसलेला असता. काय सांगाल आज शर्यतींचा आस्वाद घेताना आणि आपले नंदी आलेत का कोणते?
हा ना, नेला खाली बादल आणि चिक्या नेलाय खाली फेऱ्या मारला.
मित्रांनो समोरच्या साईडनं बघू शकता मथुर चाललेला आहे. मथुर आणि चिंचवलीचा छोटा लक्षा नक्की शर्यतीसाठी सज्ज आहे. दे नंतर समोरच बघा आपला मित्र पण आहे, आपला नव्या आहे, नव्या पण चाललाय शूट घेण्यासाठी. बघा निघालेला आहे शर्यतीसाठी मथुर आणि चिंचवलीचा छोटा लक्षा. तर मित्रांनो ज्या शर्यतीची वाट बघत होतो ना ती शर्यत येणार आहे थोड्याच वेळानंतर, चिंचवलीचा छोटा लक्षा आणि त्याच्याकडे पण मथुर वर्सेस असणार आहे सुंदर आणि गरुडा असणार आहे. तर नक्की ती शर्यत आपल्याला बघायची आणि भारी असणार आहे. तर पिसारवे अड्ड्यामध्ये एकदम भारी असं नियोजन झालेलं आहे आणि नक्कीच एकतीस तारखेला ना आपल्या इकडे म्हणजे मुंबईचे संपूर्ण बैलगाडा मालक आहे ना त्यांना यायचं आहे उसाटणे अड्ड्यावरती. आपला सर्वांचा म्हणजे एक महापूजा होणार आहे, तिथे सर्वांचा नंदी असणे खूप आवश्यक आहे आणि तुम्ही पण या.
मित्रांनो, सुट्टी व्हायला थोडासा वेळ आहे आणि समोरच बघू शकता सुट्टीवरती ना बरीचशी मंडळी आहे आणि मधल्या साईडला थोडी कमी आहे, पण बाकी नंतर तिकडे सुतावर पण बघू शकता, सुतावर पण खूप सारी मंडळी आलेली आहे. आणि जशी शर्यत जमली आहे ना तर समजले समजले आलेले आहे. आणि आता थोड्याच वेळानंतर सुट्टी देखील होणार आहे बघा मथुरची. सोडा गाड्या, बोला हुशार.
गाडी सुटल आता. मांडली गाडी.
मांडली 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 मांडली. सोडा सोडा, वा किती दगदग करायला. <laughs> आता सोडा गाड्या, सोडा सोडा. कवरा तो टाइम नाही भाई, आहे पण लग्न थांबवायची सिस्टीमच नाही दिली. नाही मथुरची गाडी.
सुंदर गाडी आपल्याला पाहायला मिळेल. आणि स्क्रीन बाबा एकदा बंद करतो, चालू ठेवा यार. थांबा, ही होते नंतर बंद कर.
मित्रांनो, गाड्या तर मांडल्यात, बघूया आता थोड्याच वेळानंतर सुटणार आहे. सगळी प्रेक्षकांची उत्सुकता लागली या शर्यत, ही शर्यत बघण्यासाठी आणि नक्की सुटणार आहे.
मांडली आता. होय, आता सुटल. सुटली.
सुटली सुटली गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
मथुरनी उरी घेतली, मथुरला उरी भेटली.
बघा अड्डा बघा कसा येते मागे मागे.
मथुरला उरी पण भेटली ना.
बाबा ती पण सुंदर पण मस्त पळत आहे, मथुर पण भारी पळत आहे.
ना मथुर पुरे.
सुंदर पुढं, सुंदर पुढं.
हे बघा, पेंडिंगचा निकाल या ठिकाणी मला पंचाने बघून सांगितलं की उजवी साईडला बरोबर. शांतता पाळा खूप, शांतता पाळा, कोणी आवाज करू नका, लक्षात ठेवा.
तर मित्रांनो, मथुर आणि चिंचवलीचा छोटा लक्ष लागलेला आहे आणि बघू शकता हा जल्लोष, सगळेजण गाडीवर चढून आनंद घेत आहे. बंटी शेठ आहे, अक्षय आहे, अजय आहे. जल्लोष जल्लोष चालू. हे बघ मित्रांनो, आपल्या युट्यूब फॅमिली मधनं भेटाय सगळेजण. नक्कीच चिंचवलीचा छोटा लक्ष तसेच मथुरने शर्यत जिंकलेली आहे आणि फोटोशूट चालू झालेलं आहे. मित्रांनो, बैल सोडतायत आणि खूप सारा जल्लोष चालू होता. भाऊ आहे आपला अभि भाऊ म्हणाले. अभि भाई, कसं वाटतं आज मथुर जिंकला? एकदम ना, एकदम भारी शर्यत झाली ना?
काम पच्चीस.
काम पच्चीस. नक्कीच फोटोशूट चालू झालेला आहे आणि खूप सारा गुलाल बघायला भेटतो आपल्याला. समोरच आहे अक्षय आहे. बघू शकता दादा, स- संपूर्ण संपूर्ण मंडळी एकदम खुश आहे. नक्कीच आज असणारच आहे. आणि अं, चिंचवलीचे छोटा लक्षात त्यांचं देखील स्वप्न होतं की मथुर सोबत पळायचं आहे. शुभम दादा आणि गौरव दादा फुल खुश आहेत आज.
अरे बादशाह बादशाह.
बघा, चिंचोलीच्या छोटा लक्ष विन झालेला आहे आणि खूप स- सारे जण फोटो काढून घेत आहेत, अं, भेटण्यासाठी आलेले आहेत आणि नक्कीच आता जाणार आहेत चिंचवलीच्या. भाई, आज फुल अग्रेसिव्ह.
गणपती बाप्पा बिंजोडचा बादशाह यो बादशाह.
नक्कीच आज खूप सारा आनंद असणार आहे आणि त्यांचे स्वप्न देखील पूर्ण झालेले आहेत संपूर्ण चिंचोली. तसेच अं, बाकीची आपली मंडळी आहे ना, ती देखील आहे. बघा, आपला भाऊ पण आहे, जाम खुश आहे आज. तर मित्रांनो, सर्वजण फोटो काढण्यासाठी सज्ज आहेत. बघा, इकडे या साईडला पण आपले खूप सारे भाऊ देखील आलेले आहेत आणि नक्कीच सर्वांना लाईनीमध्ये फोटो काढण्याची संधी भेटते.